नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कालच बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. भाजपला घवघवीत यश मिळालं, एन डी ए आघाडीचा विजय झाला, तर इंडिया आघाडीला पराभव स्वीकारावा लागला. परंतु हेच निकाल पाहून आपण जर पाहिलं, मोठ्या प्रमाणात विरोधक जे ते अचंबित झालेले पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी, महानगरपालिका निवडणुकीसाठी प्लॅनमध्ये काहीतरी चेंज आणला जातोय का, असा जो आहे ते प्रश्न उपस्थित होतोय. कारण की आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या माध्यमातून विधा बिहारच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल पाहून त्यांची जी प्रतिक्रिया आलेली आहे, एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की बिहारचे निकाल पाहून येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये आणि विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता कुठेतरी विरोधकांना, महाविकास आघाडीला एकत्रितपणे येऊन या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. परंतु प्रत्येक पक्षाची भूमिका वेगळी आहे. हेच म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाची भूमिका वेगळी आहे. महाविकास आघाडीमध्ये अनेक घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस, त्याचनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर आणखीन पक्ष आहेत. हे मुख्य पक्ष आहेत ज्यांच्यामध्ये महाविकास आघाडी जी आहे ती स्थापन झाली आणि त्याचनंतर महाविकास आघाडीचं जे आहे ते सरकार विरोधकांच्या माध्यमातून सरकार विरोधात जी आहे ती तयारी करण्यात आली. आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण महाविकास आघाडीचा प्लॅन कुठेतरी चेंज होतोय का? कारण की जे वक्तव्य बिहारच्या निकालाबाबत किशोरी पेडणेकरांनी केलंय ते अत्यंत जे आहे ते महत्त्वाचं आहे. नेमकं त्यांनी काय ते वक्तव्य केलंय हे पहा.
आता प्रत्येकाच्या विचार करण्याची पद्धत, मांडण्याची पद्धत, ती ती त्यांच्या मांडण्यासाठी दिलेली, त्याची घेतलेली स्वायत्तता काय आपण त्याला करू शकतो. आपल्या समोर जो प्रश्न आला किंवा आता त्याला काय उत्तर ते आम्ही आमचं बघू.
पण समन्वयाचा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.
आणि खरं तर
तर महाविकास आघाडी.
तो दिसतोय, सगळीकडे दिसतोय, तो नुसता महाविकास आघाडीतच नाही, तो सगळ्या ह्याच्यात दिसतोय.
नाही, पण काही राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची कोंडी झाली, कारण तो वैचारिक वाद सुद्धा आहे आणि त्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेते असं सुद्धा काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य केलं होतं. हे अडचणीचं ठरतं आणि याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल महानगरपालिका निवडणुकीत असं वाटतं तुम्हाला?
आता ह्यांच्या नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं राज बघूनही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबवू नाही शकत, त्यांचे वरिष्ठ थांबवू शकतात. नाही नाही, मला योग्य आणि अयोग्य म्हणण्यापेक्षा जे निर्णय घेतायत जे पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना ते योग्य वाटतंय का हा मोठा प्रश्न आहे. आणि काही दिवसात ते योग्य की अयोग्य कळेल. म्हणूनच सांगते, एका निकालाच्या आधारे वेगळ्या येणाऱ्या निवडणुकीत एकत्रित राहून लढणं हे जास्त सोयीचं आहे. पण ते जर नसेल तर त्यांचे वरिष्ठ आणि काँग्रेसचे दिल्लीत बसलेले वरिष्ठ या गोष्टीचा आढावा घेतील.
बिहार निवडणुकीचे निकाल पाहून विरोधकांनी त्याचा धसका घेतलाय की काय असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण की आपण जर पाहिलं ठाकरेंच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या माध्यमातून जे वक्तव्य आलं त्यांचं असं थेट म्हणणं आहे, बिहार निवडणुकीचे निकाल पाहून येणारी जी काही निवडणूक असेल त्या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून सर्वांनी एकत्रित एकत्रितपणे सामोरं गेलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये इतरही घटक पक्ष आहेत, त्यांचं यावरती काय म्हणणं आहे किंवा आत्ताची महाविकास आघाडीची सध्याची परिस्थिती काय ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं पंचवीस वीस ते पंचवीस वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू कुठेतरी एकत्र आल्याचं चित्र समोर आलं आणि त्याचनंतर राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, म्हणजे ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे ही एकत्रितपणे येऊन या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला सामोरं जाणार असं कुठेतरी जे ते वाटू लागलेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर पाहिलं दोन्ही पक्षांचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, हे एका मंचावरती दिसायला चालू झालेत, एकत्रितरित्या आंदोलनं जे ते करताना पाहायला मिळत आहेत. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी आता मनसेला देखील एंट्री मिळाली आहे का असा संभ्रम जो आहे तो अनेकांमध्ये जो आहे तो पसरत चाललेला पाहायला मिळतोय. परंतु याच संदर्भात जेव्हा काँग्रेसची आम्ही बातचीत केली तेव्हा काँग्रेसचं थेट एकच मत आहे, आम्ही महाविकास आघाडीमध्ये मनसेला घ्यायचं की नाही याचा संपूर्ण जो आहे तो डिसिजन असेल तो दिल्लीच्या हायकमांडचा असेल. त्याचमुळे महाविकास आघाडीला महाविकास आघाडीमध्ये मनसेची एंट्री होणार का ह्याचा संपूर्ण डिसिजन दिल्लीची जी आहे ती संपूर्ण हायकमांड घेणार असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर मनसेच्या माध्यमातून वारंवार सांगण्यात येतं की आम्ही कोणताच प्रस्ताव काँग्रेसला पाठवला नाहीये की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये यायचंय. परंतु याच संपूर्ण ज्या त्या वक्तव्यांमुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होताना पाहायला मिळते. अनेका नेत्यांच्या माध्यमातून अनेक वक्तव्य केली जातात. तर आता आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती पाहता काँग्रेसने मुंबईमध्ये असेल किंवा इतर काही ठिकाणी स्वबळाचा नारा दिलेला आहे. काँग्रेसने वंचितसोबत कुठे काही काही ठिकाणी युती केलेली पाहायला मिळते, परंतु थेटरित्या ठाकरेंच्या शिवसेनेची किंवा मनसेसोबत कुठेतरी काँग्रेस जे ते युती करताना किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये एकत्रितपणे लढताना पाहायला मिळत नाही. त्याचमुळे काँग्रेसचा स्टँड देखील जो आहे तो फार महत्त्वाचा असणार आहे. काँग्रेसचे नेते भाई जगताप असतील त्यांच्या माध्यमातून देखील गेल्या काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य करण्यात आलं की काँग्रेस येणाऱ्या महापालिका निवडणुका ही स्वबळावर लढेल, कोणासोबतही लढणार नाही किंवा महाविकास आघाडी म्हणून लढणार नाही. महा महाविकास आघाडी म्हणून आम्ही सत्ताधाऱ्यांना सामोरे जाऊ, परंतु या स्थानिक स्वराज्य निवडणुकी ज्या आहेत त्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु याच संदर्भात जेव्हा मनसेसोबत आम्ही संवाद साधला, तसेच काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष यांच्यासोबत जेव्हा आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांचे नेते काय म्हणाले, हर्षवर्धन सपकाळ काय म्हणाले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश अभ्यंकर काय म्हणाले हे पहा.
घ्यायचं किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे या बाबतीत तुम्ही नेते पातळीवरती कोणाशी या बाबतीत चर्चा झालेली नाही?
चर्चा सगळ्या पातळीवरती राजसाहेबांनी उत्तम केलेली आहे. निर्णय फक्त राजसाहेब ठाकरे घेतील. चर्चा ते सगळ्यांचीच करतात आणि अत्यंत डीपली जाऊन चर्चा करतात, परंतु शेवटी हा महाराष्ट्राचा हिताचा निर्णय आहे. तो जर घ्यायचा असेल तो फक्त आमच्या पक्षाकडून राजसाहेब ठाकरेच घेतील आणि जो घेतील तो या महाराष्ट्र जनतेच्या हिताचा असेल शंभर टक्के.
तुमच्याशी चर्चा झाली का राज ठाकरे यांची युती?
सगळ्यांची चर्चा करतात, अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांपासून, पदाधिकाऱ्यांपासून तर सन्मान्य महानगरांपर्यंत सगळ्यांचीच राजसाहेब ठाकरे चर्चा विनिमय करतात आणि त्या त्याप्रमाणे ते विचार करून अंमलबजावणी करतात.
दुसरीकडे काँग्रेसनं असं म्हटलंय की आम्ही कुठच्याही परिस्थितीत मनसेसोबत जाणार नाही.
आम्ही कधी हात पुढे केला? आमच्याकडनं कोणी गेलं होतं का? शेवटी कसं आहे, तो एक वेगळा पक्ष आहे, स्वतंत्र विचारांचा पक्ष आहे. त्यांना त्यांचे काय ते हायकमांड असतात, त्यांनी काहीतरी सांगितलं असेल. आणि या निवडणुका आहेत, प्रत्येक पक्षाला आपले निर्णय घेण्याचा अधिकार आहे. जसं आमच्या पक्षाला निर्णय घेण्याचा अधिकार, त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला असेल.
मनसे आणि एम I am वगैरे यांच्याकडनं काही तुमच्याकडे काही प्रस्ताव आले का?
राजेंद्र गवई साहेबांचं जे आर पी I आहे त्यांच्याशी पण आमची वाटाघाटी चर्चा ही सुरू आहे. काही शेतकरी आंदोलनाचे जे नेतृत्व आहे त्यांच्याशी आमची चर्चा जी आहे ती सुरू आहे. राजोऱ्याला वामनरावजी चटप साहेबांची जी शेतकरी संघटना आहे त्यासोबत आम्ही तिथे आमची आघाडी ही झालेली आहे, त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला आहे. कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी साहेब यांच्यासमोर देखील आम्ही निवडणूक ही लढवत आहोत. कुठे महादेवराव जानकरांचा जो पक्ष आहे त्या पक्षातही सातारा आणि इतर काही जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आमची आघाडी होत आहे. हे आतापर्यंत आलेले प्रस्ताव, या व्यतिरिक्त अजून कोणत्याही जिल्हाध्यक्षांनी इतर कोणत्याही पक्षाच्या संदर्भात आघाडी आणि चर्चेचा प्रस्ताव सादर केलेला नाही.
मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर असं म्हणाले की आम्ही कोणताच प्रस्ताव काँग्रेसला पाठवला नाहीये की आम्हाला तुमच्यासोबत एकत्रितरित्या निवडणूक लढवायची आहे किंवा आम्हाला महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायचे. परंतु आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अशा आशा ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जात आहेत की दोन्ही ठाकरे बंधू यंदा ही महापालिका निवडणूक असेल, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य निवडणूक असेल, हे एकत्रितरित्या सामोरे जातील. खरं पाहायला गेलं तर पंचवीस वर्षांनंतर दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर ही संपूर्णता कार्यकर्त्यांची देखील इच्छा आहे. परंतु स्थानिक लेवलचं राजकारण पाहता नेमके दोन्ही पक्षांचे बाजू काय असतील किंवा दोन्ही पक्षांचं स्टँड काय असेल हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. अजून ठाकरेंच्या शिवसेनेकडून तसेच राज ठाकरेंच्या मनसेकडून कोणतंच ऑफिशियल वक्तव्य जे आहे ते या युती संदर्भात करण्यात नाही आलं. परंतु आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे जेव्हा प्रदेशाध्यक्षांना हा प्रश्न विचारला किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत काही युती संदर्भात किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीला घेण्यासंदर्भात, तेव्हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून थेट एक गोष्ट सांगण्यात आली, इतर कोणत्याही पक्षासोबत आम्ही युती करणार नाही. काही ठिकाणी युती केलेली आहे, ती वंचितसोबत केलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी शेतकरी नेत्यांसोबत आम्ही एकत्रितरित्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर किशोरी पेडणेकरांचं वक्तव्य पाहता की म्हणजे बिहारच्या निवडणुकीचा परिणाम आता मुंबईच्या महापालिकेवरती होणार आहे का किंवा मुंबईच्या मतदारांवरती होणार आहे का, आणि त्याचमुळे मुंबई महापालिकेची होणारी निवडणूक ही कुठेतरी आता विरोधकांना फारशी म्हणजे सांभाळून खेळावी लागणार आहे का? कारण की आपण जर पाहिलं तर हे वक्तव्य पाहता किशोरी पेडणेकरांच्या वक्तव्याचा विचार हा संपूर्ण महाविकास आघाडीच्या घटक पक्षातून केला जाणार की नाही आणि महाविकास आघाडीचा काही प्लॅन चेंज होणार की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या वर्चस्वाचा प्रश्न ही मुंबई महापालिका आहे, त्याचमुळे गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरेंची जी आहे ती सत्ता या मुंबई महापालिकेवरती आहे आणि ठाकरेंच्याच नेत्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीने एकत्रित लढवण्याचं जो आहे तो कुठेतरी पण घेतला जातोय किंवा वक्तव्य केलं जात आहे, याचा विचार महाविकास आघाडीतील घटक पक्ष करतायत किंवा करणार आणि या संदर्भात काय नवा प्लॅन डिस्क्लोज करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.